नमस्कार, मी श्रीरंग खरे. Money Time मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. 2024 संपत आलं असून 2025च्या स्वागताची तयारी सुरू झालेली आहे. येणारं वर्ष हे आर्थिक भरभराटीचं जावं हे सगळेजण प्रार्थना करत असतात. Money Time मध्ये देखील आम्ही देखील ही प्रार्थना करत असतो. शेअर्स असतील, म्युच्युअल फंड असेल, टॅक्स असेल किंवा मालमत्ता, या चांगल्या परतावा देणाऱ्या गुंतवणुकीसाठीचं योग्य पर्याय कोणते आहेत हे आम्ही तज्ज्ञांच्या मदतीने सांगत असतो. आज शुक्रवार आहे आणि त्यामुळे आज आपण बोलणार आहोत टॅक्स विषयी, कारण दर शुक्रवारी आपण टॅक्सबद्दल बोलत असतो. पुढे जाण्याच्या आधी पाहूयात आजच्या टॉप 10 बिझनेस न्यूज. सलग दुसऱ्या दिवशी शेअर बाजारात खरेदी बघायला मिळाली. निफ्टी 63 अंक तर सेन्सेक्स 226 अंकांनी उसळला. बँकिंग क्षेत्रातल्या कंपन्यांमध्ये आज जोरदार खरेदी बघायला मिळाली. ICICI bank, HDFC bank हे शेअर्स खास करून गुंतवणूकदारांच्या पसंतीला उतरले. अदानी एंटरप्राइजेस, इंडसइंड बँक आणि टाटा मोटर्स हे शेअर नव्या वर्षात उत्तम रिटर्न देतील असं भाकीत जेफ्रीज या नामांकित परदेशी संस्थेनं वर्तवलेलं आहे. शिवाय डिसेंबर 2025 मध्ये म्हणजेच एका वर्षात निफ्टी सध्याचा उच्चांक मोडेल असा अंदाज देखील जेफ्रीजने वर्तवलेला आहे. आजचा शुक्रवार शेअर बाजारासाठी लिस्टिंगचा शुक्रवार ठरला. एकूण लिस्टेड कंपन्यांच्या यादीमध्ये आज 5 नव्या कंपन्या लिस्ट झाल्या. त्यापैकी ममता मशिनरीचा एक शेअर 243 रुपयांना गुंतवणूकदारांना मिळाला. लिस्टिंगच्या वेळी गुंतवणूकदारांच्या एका शेअरची किंमत 600 रुपये होती, म्हणजेच गुंतवणूकदारांना 147% नफा झाला. आज शेअर बाजारामध्ये लिस्ट झालेल्या 5 कंपन्यांपैकी सनातन टेक्स्टाईलच्या शेअरने गुंतवणूकदारांचं उखळ पांढरं केलं. ज्यांना हा शेअर लागला त्यांना पहिल्याच दिवशी 31.6% नफा मिळालाय. 321 रुपयांना मिळालेला हा शेअर लिस्टिंगच्या वेळी 422 रुपयांवर ओपन झाला. अदानी समूहातील Adani Ports and Special Economic Zones ही अत्याधुनिक कंपनी 8 टग विकत घेणार आहे. कोचिन शिपयार्ड या जहाज निर्मिती कंपनीसोबत याविषयी करार झालेला आहे. मोठमोठी जहाजं बंदरात खेचून आणण्यासाठी या टगचा वापर करण्यात येतो. येत्या मार्चच्या तिमाहीमध्ये देखील भारताची दमदार वाटचाल कायम राहील असं भाकीत मॉर्गन स्टॅनलीने वर्तवलेलं आहे. सरकारकडून विकास कामांवर केला जाणारा खर्च, लग्न सराईचे दिवस, येत्या काळात चांगले शेती उत्पादन यामुळे भारताची वाटचाल चांगली राहील असं मॉर्गन स्टॅनलीचं म्हणणं आहे.
स्विगी इन्स्टामार्टनं सरत्या वर्षात लोकांनी काय खरेदी करणं पसंत केलं याची माहिती प्रसिद्ध केलेली आहे. धनत्रयोदशीला ग्राहकांनी स्विगी इन्स्टामार्टवरून तब्बल 8.3 लाखांचं सोनं खरेदी केलं, तर व्हॅलेंटाईन डेला दर मिनिटाला 307 गुलाब विकले गेले. रात्री 10 ते पहाटे 4 दरम्यान चिप्स, आईस्क्रीम आणि कोल्ड्रिंकला मोठी मागणी असल्याचं दिसून आलेलं आहे. स्विगी इन्स्टामार्टने जारी केलेल्या रिपोर्टमधून मुंबईकरांमध्ये टॉनिक वॉटरबद्दल भयंकर आकर्षण दिसून येत असून एका ग्राहकानं वर्षभरात 8.2 लाख रुपयांचं टॉनिक वॉटर खरेदी केल्याचं दिसून आलेलं आहे. भारतामध्ये 1 डिसेंबर रोजी संध्याकाळी 7 ते रात्री 8 दरम्यान तब्बल 4500 किलो कांदा विकला गेलेला आहे. डॉलरच्या तुलनेमध्ये रुपयाची घसरण आजही सुरूच राहिली. आज एका डॉलरचा भाव 85 रुपये 82 पैसे नोंदवण्यात आलेला आहे. आणि देशात आर्थिक उदारीकरणाचा पाया घालून डबघाईला आलेल्या अर्थव्यवस्थेला नवी ताकद देणारे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं काल निधन झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जाण्यानं देशानं एक द्रष्टा अर्थतज्ञ गमावल्याची भावना पंतप्रधान मोदींनी व्यक्त केलेली आहे. जसं सुरुवातीलाच सांगितलं तसं आज शुक्रवार आहे आणि आज आपण बोलणार आहोत टॅक्सबद्दल, इन्कम टॅक्सबद्दल बोलणार आहोत आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत संजीव गोखले सर. गोखले सर स्वतः एक सनदी लेखापाल आहेत. त्यासोबतच गेली 3 दशकं इन्कम टॅक्स आणि त्याचं नियोजन करण्यासाठी विविध माध्यमातून सल्ला देण्याचं ते काम करतात. मनी टाइमच्या नियमित प्रेक्षकांना संजीव गोखले सरांच्या सखोल विश्लेषणाचा एव्हाना परिचय झालेलाच आहे. गोखले सरांसोबतचे या आधीचे आयकर नियोजनाचे धडे देणारे एपिसोड तुम्ही NDTV मराठीच्या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. सर, तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बोलणार आहोत ते म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर या शहरांसोबतच काल महाराष्ट्रातल्या छोट्या शहरांमध्ये देखील नवरा बायको असे दोघेही कमावते असतात आणि म्हणूनच आपण गोखले सरांकडून दाम्पत्याच्या गुंतवणुकीतून टॅक्सचं नियोजन कसं करता येईल याबाबतची माहिती जाणून घेणार आहोत. सर, तुम्हाला पहिला प्रश्न आहे, एकापेक्षा अधिक व्यक्तींच्या नावे संयुक्त पद्धतीनं मालकी असलेल्या मालमत्तेमधून मिळणारं उत्पन्न नक्की कोणतं धरायचं आणि त्यावर कोणी कर भरायचा असा प्रश्न असतो, याचं उत्तर तुम्ही कसं द्याल?
आपण जनरली पाहतो की बरेच वेळा घर एकट्याच्या नावाने न घेता पती पत्नी किंवा भाऊ भाऊ किंवा वडील आणि मुलगा अशा पद्धतीने घेतलं जातं. अशा वेळी जर ते घर भाड्याने दिलं असेल आणि त्यातनं भाड्याचं उत्पन्न येत असेल तर हा प्रश्न मला नेहमी विचारला जातो की हे उत्पन्न नेमकं कोणाचं, आयकर कायद्यामध्ये त्याविषयी काय तरतूद आहे.
नियम असा आहे की जसा तुमचा त्या घरामध्ये जेवढा हिस्सा असेल त्या हिस्साप्रमाणे तुम्हाला उत्पन्न दाखवायला लागतं. आपण उदाहरण घेऊ, समजा दोन भावांचं एखादं घर आहे, ते भाड्याने दिलेलं आहे आणि दोघा भावांचा त्यात अर्धा अर्धा जर हिस्सा असेल तर जे उत्पन्न त्यांना मिळतं भाड्याच्या रूपाने ते दोन्ही भावांनी आपल्या स्वतःच्या विवरणपत्रात अर्ध अर्ध उत्पन्न दाखवावं. म्हणजे जर 1 लाख रुपये जर त्यांना भाडं मिळत असेल तर 50,000 प्रत्येक भावाने आपापल्या विवरणपत्रात दाखवून त्याच्यावरचा कर त्या भावाला भरायला लागणार आहे. हाच नियम इतर कुठल्या जर जॉईंट पद्धतीने जर मालकी असलेल्या घराबद्दल इतकंच नव्हे तर कुठल्याही एखाद्या मालमत्तेबद्दल एखादे शेअर जर जॉईंट नावाने असतील आणि जर दोन भावांनी किंवा आई वडिलांनी मिळून घेतले असतील किंवा मुलांनी आणि आई वडिलांनी मिळून घेतले असतील तर अशा वेळी त्यांचा हिस्सा जर अर्धा अर्धा असेल तर त्यातनं मिळणारा लाभांश म्हणजे डिव्हिडंड हा सुद्धा किंवा मुदत ठेवीवरचे व्याज हे सुद्धा कुठल्याही प्रकारचं उत्पन्न हे त्या हिस्साच्या प्रमाणात तुम्हाला दाखवायला लागतं. शक्यतो आपण असं बघतो की जेव्हा हिस्सा जेव्हा स्पेसिफाईड असतो तेव्हा तो अर्धा अर्धा किंवा तीन मालक असतील तर एक तृतीयांश अशा पद्धतीने हे उत्पन्न दाखवायला लागतं. पण तुझा जो मूळ प्रश्न आहे की जर जॉईंट मालकी असेल तर प्रत्येक करदात्याला आपलं उत्पन्न दाखवायला लागतं त्या मालमत्तेत येणारं आणि त्याचा जेवढा हिस्सा असेल त्याप्रमाणे ते दाखवायला लागतं.
सर, मग याला धरून पुढचा प्रश्न असा आहे की अनेकदा आपण बघतो की नवरा बायकोच्या नावानं घर घेतो किंवा बँकेमध्ये ठेवी देखील काढत असतो, तर अशा वेळी जे उत्पन्न मिळतं आणि त्या उत्पन्नावर कर कपात होत असेल तर प्रत्येकाला त्याचा हिस्सा दाखवताना कापलेल्या कराचं क्रेडिट मिळू शकतं का? तर तुम्ही याबाबत काय सांगाल?
हो, त्या तुझ्या प्रश्नात दोन प्रश्न आहेत. एक म्हणजे अशा वेळी जर नवरा आपल्या पत्नीच्या नावाने बँक एफडी ठेवतो किंवा एखादं घर विकत घेतो, इथे लक्षात घ्या, इथे मूळ उत्पन्नाचा स्रोत किंवा पैशाचा स्रोत हा नवऱ्याकडनं असतो. बायकोनी समजा काहीच पैसे टाकले नसतील, केवळ तिच्या नावी ते फिक्स डिपॉझिट किंवा घर असेल तर इन्कम टॅक्समध्ये एक फार महत्वाचा नियम आहे तो आपल्या प्रेक्षकांनी नीट समजून घेतला पाहिजे. तो नियम असा आहे की नवऱ्याने आपल्या पत्नीच्या नावाने एखादी मालमत्ता जर घेतली असेल त्याच्या स्वतःच्या पैशातनं, अशा वेळी त्या पत्नीला जरी ते भाडं मिळत असेल किंवा बँकेच्या मुदत ठेवीचं व्याज तिच्या खात्यात जरी जमा झालं असेल, अशा वेळी ते उत्पन्न हे नवऱ्याचं जणू उत्पन्न आहे असं धरलं जातं. त्याला क्लबिंग प्रोव्हिजन असे म्हणतात. नवऱ्याच्या इतर उत्पन्नात हे उत्पन्न मिळवून जो काही कर येईल तो त्या नवऱ्याला भरायला लागतो. त्यामुळे पती पत्नी हे असं नातं आहे इन्कम टॅक्समध्ये की जिथे उलट पण शक्य आहे. पत्नीने आपल्या कमाईतनं नवऱ्याच्या नावाने जर घर घेतलं असेल किंवा कुठलाही एखादी मालमत्ता घेतली असेल तर जिथून ते पैसा आला त्या व्यक्तीच्या उत्पन्नामध्ये हे उत्पन्न मिळवलं जातं आणि त्या व्यक्तीला कर भरायला लागतो. आपण आधी जे म्हटलं की स्वतःच्या हिश्श्याप्रमाणे त्या त्या संयुक्त मालकांनी आपापला टॅक्स भरावा. पती पत्नीच्या बाबतीत जर अशा पद्धतीने जर पैसे नवऱ्याने टाकले असतील तर आधीचा नियम लागू होत नाही. याचा अर्थ नवऱ्याने जर पैसे टाकले असतील तर जरी पत्नीला तिचा हिस्सा माहिती असेल किंवा 50% असेल तर उत्पन्न मात्र पूर्णपणे नवऱ्याच्या नावाने दाखवायला लागेल. आता तुझा जो दुसरा उपप्रश्न आहे की ह्याच्यावर जर टॅक्स कापला गेला असेल तर त्याचं क्रेडिट कोणाला मिळतं? अर्थात इथे थोडीशी अडचण अशी आहे की पत्नीच्या नावाने जर टॅक्स कापला गेला असेल आणि पतीला जर उत्पन्न दाखवायची कायद्यात तशी तरतूद असेल तर त्या पत्नीच्या कापलेला टॅक्सचं क्रेडिट पती घेऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही नेहमी आमच्या अशिलांना सल्ला देतो की जर पत्नीचं उत्पन्न तुमच्यात मिळवायचं असेल तर अशा पद्धतीचं एक डिक्लेरेशन तुम्ही बँकेमध्ये द्या की हे उत्पन्न जरी पत्नीच्या नावे येत असेल तरी त्याचं करदायित्व हे माझ्या माथी आहे किंवा मला भरायचे आणि म्हणून बँक त्याप्रमाणे तुमच्याकडनं फॉर्म भरून घेईल आणि तुमचा कर त्याप्रमाणे कापेल, पत्नीचा न कापता. इतकंच नव्हे तर भाडेकरूलाही आपण सांगू शकता, जिथे घरामधनं करकपात होते भाड्यामधनं, की ते भाड्यावरची करकपात ही पत्नीच्या नावाने न होता पतीची करावी. असं जर डिक्लेरेशन तुम्ही दिलं तर करकपात प्रत्यक्ष नवऱ्याच्या नावाने होईल, त्याच्या खात्यात जमा होईल आणि तो उत्पन्नही ते भाड्याचं किंवा व्याजाचं दाखवेल आणि त्यासमोर त्या कराचं क्रेडिटही घेऊ शकेल. मात्र मी म्हटल्याप्रमाणे जर पत्नीच्या नावाने कर कपात झाली आणि पतीला जर उत्पन्न दाखवायची वेळ आली तर दुर्दैवाने हे क्रेडिट पती घेऊ शकणार नाही. त्यामुळे सावध होऊन सुरुवातीलाच, वर्षाच्या सुरुवातीलाच बँकेमध्ये तसं डिक्लेरेशन देऊन कर कपात पतीने स्वतःच्या नावाने करणं आवश्यक.
सर, मग असं आहे की जर उत्पन्न ज्याचं असेल त्यानेच गुंतवणूक करणं योग्य असतं का? म्हणजे जर पतीचं उत्पन्न असेल तर त्यानेच FD करावी का?
हो, म्हणजे मी आता म्हटल्याप्रमाणे पती पत्नी हेच केवळ नातं असं आहे की जिथे पत्नीच्या नावे एखादी मालमत्ता घेऊन त्याचा टॅक्स पती वाचवू शकत नाही, कारण ते उत्पन्न त्या पतीच्याच उत्पन्नात मिळवलं जातं. आपण मात्र इथे आपण दुसरं उदाहरण घेऊ की पती आणि पत्नी दोघेही कमवत आहेत आणि अशा वेळी अर्थात दोघांची कमाई एकाच पद्धतीची, म्हणजे पती जेवढं कमवतो तेवढंच पत्नी कमवायला हवं असं नाही, पण दोघांची स्वतंत्र उत्पन्न आहे. अशा वेळी जर दोघांनी मिळून जॉईंटली घर घेतलं, मी तर म्हणतो हल्ली गृहकर्जही जॉईंटली घेतात, अशा वेळी उत्पन्न दोघांना अर्धा अर्ध दाखवता येतं, गृहकर्जाचा जो फायदा असतो तो दोघांना घेता येतो, उलट तो फायदा संयुक्त पद्धतीने घेतल्यास दोघांना 2-2 लाख रुपये वार्षिक मिळू शकतो. त्यामुळे हा जो प्रश्न आहे की उत्पन्न जर पत्नीचं स्वतःचं असेल, स्वतःच्या कमाईमधनं, आणि पतीही कमवत असेल तर दोघांनी जॉईंटली प्रॉपर्टी घेणं, जर ती भाड्याने दिली असेल तर दोघांनी अर्धा अर्धा त्याच्यातला हिस्सा दाखवणं हे सहज शक्य होतं. मगाचा जो अपवाद आहे तो केवळ पत्नीनी पैसे टाकले नसतील तर आहे. आता बरेच जण आम्हाला असा प्रश्न विचारतात की पत्नीनी टाकलेले पैसे हे पूर्ण म्हणजे अर्धे, बरोबर अर्धे नाही आहेत तर 40% आहे, 30% आहेत, अशा वेळी ही चालू शकतं. म्हणजे तरी पत्नी आणि पती अर्धा अर्धा आपलं उत्पन्नातला हिस्सा दाखवू शकतात. पण बरेच वेळा आपण बघतो की पत्नी कमवती नसते, अशा वेळी पूर्ण रक्कम पतीच टाकत असतो. अशा वेळी मात्र मगाची जी क्लबिंग प्रोव्हिजन आहे ती लागू होते आणि पत्नीच्या उत्पन्नात ते उत्पन्न न मिळवता पतीला ते दाखवायला लागतं. पण तुझा जो प्रश्न आहे, दोघे जर कमवते असतील तर निश्चितच दोघांचा अर्धा अर्धा हिस्सा दाखवता येईल आणि इतकंच नव्हे तर कराचे सगळे इतर जे फायदे आहेत ते त्यांना घेता येतील.
ओके सर, पुढचा प्रश्न असा आहे, मगाशी तुम्ही क्रेडिटबद्दल बोललात, क्रेडिट मिळत नसेल तर मग त्यावर उपाय काय आहे?
नाही, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे क्रेडिट मिळत नाही जेव्हा करकपात होऊन जाते. अर्थात आपल्या कायद्यामध्ये अशीही एक तरतूद आहे की करकपात झाल्यानंतर सुद्धा ते क्रेडिट, समजा आता उदाहरण देऊ की पत्नीच्या नावे कर कपात झाली आणि पतीला त्याचं क्रेडिट मिळत नाही कारण उत्पन्न पतीचं धरलं जाईल ते. अशा वेळी आपण एक चांगली तरतूद आहे, आपण ज्याने आपला कर कापला म्हणजे बँक असेल, आपला भाडेकरू असेल, त्याला आपण एक विनंती करू शकतो की ह्या कर कपातीला तू करेक्ट कर, म्हणजे रिवाईज कर किंवा त्यात सुधारणा कर. एकदा कापलेला कर जर भरणा झाला असेल आणि एखाद्याच्या नावाने तर त्यात सुधारणा करणं शक्य आहे. जसं आपण सुधारित विवरणपत्र भरणं शक्य आहे असं आपण गेल्या वेळी पाहिलेलं, तसंच करकपातीमध्ये सुधारणा करणं शक्य आहे. ही सुधारणा करून जर ते कराचं क्रेडिट आता पतीच्या अकाउंटला किंवा खात्यात दिसायला लागलं तर पती निश्चितच त्याचा फायदा घेऊ शकतो. परंतु पत्नीच्या 26 AS मध्ये किंवा खात्यामध्ये क्रेडिट दिसत असताना उत्पन्न मात्र जर पतीला दाखवायचं असेल तर ते क्रेडिट पती घेऊ शकणार नाही. परंतु विवरणपत्र TDSचं विवरणपत्र सुधारित करून हा बदल करू शकतो आणि त्यानंतर नक्कीच पती आपलं हे क्रेडिट घेऊन कदाचित परतावाही मागू शकतो.
ओके सर, आपण जॉईंट गोष्टीबद्दल बोलतोय, पती पत्नीच्या किंवा संयुक्त पद्धतीबद्दल बोलतोय. संयुक्त पद्धतीनं मालकी असलेल्या मालमत्तेमध्ये समान हिस्सा ठेवण्याचे फायदे आणि तोटे तुम्ही काय समजावून सांगाल?
समान हिस्सा जर ठेवला तर आपलं जे उत्पन्न मिळणार आहे त्या मालमत्तेत ते विभागलं जातं. म्हणजे समजा कल्पना कर की 1 कोटी रुपयामध्ये 50-50 लाखाचे 2 FDs केल्या, विभागले गेले समजा. हा बदल हा आई आणि मुलगा किंवा वडील आणि मुलगा याच्यात शक्य आहे. तसंच वडील आणि 18 वर्षावरची सज्ञान मुलं यांच्यात शक्य आहे. कारण तिथे मगाशी म्हटल्याप्रमाणे क्लबिंग होत नाही. म्हणजे माझ्या ज्येष्ठ नागरिक आई वडिलांच्या नावाने जर मी पैसे लावले आणि त्यातनं उत्पन्न आलं तर ते मुलाच्या उत्पन्नात क्लब होत नाही. फक्त पती पत्नीमध्ये हाच अपवाद आहे. त्यामुळे बरेच वेळा असं आपण बघतो की कमवता मुलगा आपल्या ज्येष्ठ नागरिक आई वडिलांच्या नावाने फिक्स डिपॉझिट लावतो, ते उत्पन्न त्या आई वडिलांचं धरलं जातं. अशा वेळी आई आणि वडिलांना जर इतर फारसं उत्पन्न नसेल तर कदाचित त्यांचं उत्पन्न 7 लाखाच्या आत होऊन पूर्णपणे करमुक्त होऊ शकतं. म्हणजे हेच जर उत्पन्न, हेच जर मालमत्ता मुलाने आपल्या स्वतःच्या नावाने फिक्स डिपॉझिट लावलं असतं तर 30% टॅक्स भरायला लागला असता त्याच्या व्याजावर. मात्र आई आणि वडिलांच्या नावाने विभागून लावल्यामुळे हा टॅक्स कदाचित शून्य होऊ शकतो किंवा काही कमी होऊ शकतो, म्हणजे 5 ते 10% होऊ शकतो. अशा रीतीने संयुक्त पद्धतीने आपल्या संपत्तीचं विभाजन करून त्याचं उत्पन्न हे त्या त्या व्यक्तीच्या नावे मिळाल्यामुळे करात नियोजन करणं शक्य आहे. परंतु श्रीरंग, मी आपल्या प्रेक्षकांना ह्याच्यात एक फार महत्वाचा सावधगिरी बाळगायची सल्ला देईन, ते म्हणजे अशा वेळी ही जी प्रॉपर्टी आहे ही त्या वडिलांची आणि आईची कायद्याने होते, मुलांनी जरूर गिफ्ट दिलेली आहे असं धरलं जातं. अशा वेळी त्या वडिलांना जर ह्या मुलाव्यतिरिक्त बहीण भावंड असतील, म्हणजे त्या वडिलांना जर इतर मुलं असतील तर आपला त्याच्यावरचा हक्क ते सांगू शकतात. त्यामुळे जर उत्तम पद्धतीने जर तुमच्यात सामंजस्य असेल तर हे करनियोजन अतिशय उत्तम पद्धतीने करता येतं. मात्र हेच सामंजस्य भविष्यात राहिलं नाही तर मात्र स्वतःची संपत्ती वडिलांकडे गेल्यामुळे मनस्ताप होऊ शकतो, आपल्या भावंडांकडनं जाच होऊ शकतो. याची काळजी प्रत्येकाने हे करनियोजन करताना घ्यायला हवी.
सर, आपण जेव्हा संयुक्त पद्धतीबद्दल बोलतोय तेव्हा HUFचा नेहमी मुद्दा येतो. तर HUFचा फायदा कसा कोणाला होऊ शकतो? HUF ही नेमकी संकल्पना काय आहे? ज्यांना माहिती नाही त्यांना ती कशी समजावून सांगाल?
हो, हिंदू अविभक्त कुटुंब ह्याची संकल्पना आपल्या हिंदू समाजामध्ये आहे, जिथे पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती असायची आणि 1922 साली जो पहिला इन्कम टॅक्स कायदा आला तेव्हा इंग्रजांचं राज्य होतं. तेव्हा इंग्रजांनी हे पाहिलं की आपल्याकडे असे वेगवेगळे छोटे छोटे व्यवसाय आहेत की जो एकटा माणूस न करून कुटुंब तो व्यवसाय करतायत, म्हणजे मुलं आहेत, सुना आहेत, सगळा मिळून तो व्यवसाय केला जातोय. अशा वेळी हे उत्पन्न कोणा एकट्याचं कर त्याच्यावर न लागता हे पूर्ण कुटुंबाचं वेगळं उत्पन्न लाभावं अशा दृष्टीने 1922 सालपासून HUF किंवा हिंदू अविभक्त कुटुंब ही संज्ञा आलेली आहे. आणि आपल्या कायद्यातही तशाच पद्धतीने त्याचं स्वतंत्ररित्या त्याचं कर त्याला लागतो, त्यालाही बेसिक एक्झम्पशन आहे, त्यालाही वेगवेगळी डिडक्शन अवेलेबल आहे. याच्याकरता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हिंदू अविभक्त कुटुंब म्हणजे नवरा, बायको, मुलं आणि इव्हन आपली नातवंड किंवा त्यांची पुढची पणतवंड अशी एकत्र जॉईंट फॅमिली असणं आवश्यक आहे. हिंदू अविभक्त कुटुंब हे लग्नानंतर आपलं ताबडतोब तयार होतं, त्यासाठी वेगळी कुठली काही रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. प्रत्येक व्यक्ती लग्नानंतर आपलं एक स्वतःचं कुटुंब बनवत असतो. पुढे त्याला मुलं झाली नाही झाली तरी तो स्वतःचं HUF करू शकतो, बँकेत खातं उघडू शकतो, HUFच्या नावाने तो व्यवसाय करू शकतो. अर्थात जर कोणी असं म्हणेल की मी माझ्या हिंदू अविभक्त कुटुंबाला माझे स्वतःचे पैसे ट्रान्सफर करीन आणि तिथून गुंतवणूक करीन तर पुन्हा क्लबिंग प्रोव्हिजन लागेल. म्हणजे त्या हिंदू अविभक्त कुटुंबाचं जे उत्पन्न असेल ते त्या ज्याने ते पैसे ट्रान्सफर केले त्याच्या नावे ते धरलं जाईल. आणि त्यामुळे तो अशा रीतीने करनियोजन न करता मात्र हिंदू अविभक्त कुटुंब म्हणजे HUF नी जर एखादा व्यवसाय केला स्वतंत्ररित्या तर त्या व्यवसायातला जो नफा असेल तो त्या HUFच्याच हातात धरला जाईल, त्या कर त्यालाच भरायला लागेल. किंबहुना त्या नफ्याचा कर भरल्यानंतर जे उत्पन्न राहील ते जर HUFच्या मेंबरना जर मिळाला त्यातला काही वाटा तर त्याच्यावर कुठलाही कर लागणार नाही. त्यामुळे हिंदू अनडिवायडेड फॅमिली किंवा HUF ही करनियोजनाच्या दृष्टीने एक उत्तम असं साधन आहे. अर्थात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे व्यवसाय जर करत असेल, एखादा धंदा करत असेल, अशा वेळी HUF अत्यंत उत्तम रीतीने करनियोजनाचा एक भाग म्हणून आम्ही नेहमी त्याचा सल्ला देत असतो. मात्र स्वतःचेच पैसे HUF ला ट्रान्सफर करून त्यातनं उत्पन्न मिळवायचं असेल, एखादं घर HUFच्या नावाने घेऊन त्यातनं भाडं मिळवायचं असेल तर करनियोजन होत नाही, कारण कायद्यामध्ये क्लबिंग प्रोव्हिजन लागतात. पैसे ट्रान्सफर करणाऱ्यालाच ते पैसे त्याच्या उत्पन्नावर टॅक्स भरायला लागतो.
सर, आपण इथे व्यवसायाबद्दल HUFचा मुद्दा जाणून घेतला, मात्र घरातला नवरा बायको आणि त्यांची मुलं, दोन मुलं, हे सगळे लोक जर कमावते आहेत, नोकरी करणारी आहेत, तर त्यांना देखील HUFचा फायदा उचलता येतो का? का हा फायदा फक्त व्यावसायिकांसाठीच लागू होतो?
नाही, HUFचा फायदा अजून एका पद्धतीने घेता येतो. ते म्हणजे जर ही आता तू जे म्हणालास ते कुटुंब, त्या कुटुंबाचे जर पूर्वज म्हणजे आजोबा किंवा त्यांच्यावरचे पणजोबा ह्यांनी जर काही सामायिक प्रॉपर्टी असेल, ज्याला आपण अँसेस्ट्रल प्रॉपर्टी असं म्हणतो, कौटुंबिक प्रॉपर्टी म्हणतो, ती त्यांनी जर त्यांच्या इच्छापत्राद्वारे आपल्या HUF ला जर त्यांनी दान केली किंवा इच्छापत्राद्वारे ती ट्रान्सफर केली म्हणजे त्यांच्या मृत्यू पश्चात, तर ती HUF ची प्रॉपर्टी म्हणून धरली जाते. उदाहरणार्थ माझ्या आजोबांचं एखादं घर आहे आणि त्यांनी त्यांच्या इच्छापत्रात हे घर माझ्या स्वतःला मला न मिळता माझ्या कुटुंबाला म्हणजे माझ्या HUF ला मिळावं असं इच्छापत्रात जर त्यांनी इच्छा प्रकट केली असेल आणि त्यानंतर ते घर मला आजोबांच्या निधनानंतर मला माझ्या HUF ला मिळालं असेल तर अशा वेळी त्यातनं मिळणारं उत्पन्न हे HUFचं धरलं जातं. याचा अर्थ HUF ला विविध मार्गांनी म्हणजे विल किंवा इच्छापत्र किंवा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे व्यवसाय किंवा एखादा छोटासा धंदा अशा पद्धतीने जर उत्पन्न मिळत असेल किंवा मालमत्ता साठत असेल तर निश्चित त्याचा फायदा होतो. परंतु पगारदार नोकर मंडळींच्या मनात असं असतं की मी एक HUF काढून आमचेच सगळ्यांचे चौघांचे पैसे तिथे ट्रान्सफर करीन आणि ते तिथे स्वतंत्ररित्या गुंतवून त्यातनं कर नियोजन होईल, तर ते मात्र शक्य नाही.
ओके सर, आपण संयुक्त गुंतवणुकीत साठीचं कर नियोजन बोलतोय, तर अशा पद्धतीचं जेव्हा गुंतवणूक असते आणि अशा पद्धतीचं जेव्हा आपण कर नियोजन करतो तेव्हा त्यासाठी सर्वोत्तम पद्धती कोणत्या आहेत ज्या प्रत्येक गुंतवणूकदारानं किंवा व्यक्तीनं पाळल्या पाहिजेत आणि त्याचे फायदे कसे असू शकतात?
हो, संयुक्त पद्धतीने गुंतवणुकीमध्ये आम्ही नेहमी सांगतो की ज्यांचं कराचा जो दर आहे 30% ह्याच्यात आहे, 15 लाखाच्या वर उत्पन्न ज्यांना मिळतं, अशांना दोन पद्धतीने ते संयुक्त पद्धतीने गुंतवणूक करू शकतात. स्वतःच्या नावे गुंतवणूक न करता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आई वडिलांच्या नावे करू शकतात, किंवा त्यांची जर 18 वर्षाच्या वरची जर मुलं असतील की जी अजून कमवायला लागली नाहीयेत, स्वतःचं त्यांचं उत्पन्न नाही, अशा मुलांना ते जर हे त्यांची जर प्रॉपर्टी गिफ्ट करतील, त्या गिफ्टवर न मुलाला टॅक्स लागेल न देणाऱ्याला टॅक्स लागेल. गिफ्ट टॅक्समध्ये रिलेटिव्ह ही जी संज्ञा आहे त्याच्यात मुलाला जर एखादी गिफ्ट दिली तर त्याला कुठलाही त्याच्यावर कर भरायला लागत नाही, देणाऱ्यालाही टॅक्स लागत नाही. मात्र त्या मालमत्तेवर, ज्या गिफ्ट दिलेल्या मालमत्तेवर जे उत्पन्न मिळतं ते त्या मुलाचं धरलं जातं. अर्थात तो 18 वर्षाच्या वर असल्यामुळे, सज्ञान असल्यामुळे स्वतःचं उत्पन्न म्हणून ते दाखवू शकतो. कदाचित ते 7 लाखाच्या आत असेल तर त्याच्यावर करही लागणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे देणारा जो असतो, वडील किंवा आई, ह्यांना अदरवाईज जे उत्पन्न त्यांच्याकडे आलं असतं आणि त्यांना टॅक्स भरायला लागला असता तो त्यांना भरायला लागणार नाही. अर्थात इथे एक पुन्हा प्रश्न येतो तो म्हणजे असा हा मुलगा किंवा मुलगी जेव्हा स्वतःच त्यांची कमाई सुरू होईल साधारण 25-30च्या दरम्यान आणि स्वतः त्यांना कर लागायला लागेल तेव्हा त्यांना मात्र दुहेरी कर लागेल, स्वतःच्या उत्पन्नाचा कर आणि आई वडिलांनी जी गिफ्ट दिली आहे त्याच्यातनं मिळणारा उत्पन्नाचा कर. अशा वेळी काय, अशा वेळी मग इतर करमुक्त उत्पन्नाची जी साधनं आहेत, म्युच्युअल फंडाची गुंतवणूक वगैरे, करमुक्त रोखे, याच्याकडे वळा असं आम्ही सांगतो. त्यामुळे हे जे आता करनियोजनाचा मार्ग मी सांगितला हा काही काळापुरता काही जणांसाठी, ज्यांना अशा पद्धतीची मुलं आहेत ती शिकतायत त्यांच्यासाठी मात्र फार उत्तम रीतीने 30% कर बचत दरवर्षी होते. साधारण पुढची 8 ते 9 वर्ष जोपर्यंत ती व्यक्ती, मुलगा तो किंवा मुलगी कमाई करत नाही तिथपर्यंत होते. मात्र मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इथेही सावध राहायची गरज आहे, कारण ही जी प्रॉपर्टी मुलाकडे आपण ट्रान्सफर केलेली आहे त्याचा कायद्याने मुलगा मालक होतो, त्याच्या प्रॉपर्टीचं पुढे काय करायचं होत तो स्वतः ठरवू शकतो. तुमचं जर सामंजस्य असेल, अंडरस्टँडिंग असेल मुलाबरोबर तर नक्कीच ह्या करनियोजनाचा फायदा होतो. पण तसं नसेल तर मात्र मनस्ताप होऊ शकतो. याची काळजी प्रत्येक आपल्या ह्या कार्यक्रम बघणाऱ्या प्रेक्षकांनी घ्यावी.
सर, थोडासा एक वेगळा प्रश्न विचारतोय, कारण मनी टाइमचा कर संदर्भातला, करा संदर्भातल्या हा या वर्षाचा शेवटचा एपिसोड आहे. बजेट सादर होणार आहे, बजेट जवळ आलेलं आहे आणि सगळ्यांच्या अपेक्षा आहेत की इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये काहीतरी यंदा तरी बदल होणार का, असा प्रश्न आहे त्यांचा. तुमचं वैयक्तिक मत काय आहे की यंदा तरी त्यामध्ये काही बदल होईल का आणि तो बदल नेमका किती असू शकतो असं तुम्हाला वाटतंय?
हो, दरवर्षीच बजेटच्या आधी अशा रीतीने प्रश्न येतात आणि आम्ही आमच्या अपेक्षा, आमच्या आशा जागृत असतात, आम्ही त्या बोलूनही दाखवतो. परंतु असे बरेच बजेट झाले आहेत की आपल्या त्याच्यानंतरच्या ज्या विश्लेषण असतं त्याच्यामध्ये तोंडाला पाने पुसली, कर्जदात्याच्या हातात काहीच नाही, अशा पद्धतीचे मथळे आपण पाहतो. परंतु सुदैवाने यावर्षी मात्र एकंदरीतच आपल्याला जे ऐकू येत आहे, जे आपल्या सूत्रांकडनं आपल्याला कळत आहे ते की कदाचित यावर्षी मात्र करदात्यांना काहीतरी नक्कीच दिलासा मिळेल. विशेष करून मध्यमवर्गीय 15 लाखापर्यंत उत्पन्न गटाला काही दिलासा मिळेल असा एक सूर आहे. ह्याचं मूळ कारण म्हणजे एकंदरीतच मागणी फारशी जी या पद्धतीने हवी तशी नाहीये, बाजारामध्ये मालाला हवा तसा उठाव नाहीये, महागाई थोडीशी डोकं वर काढू इच्छिते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला जो विकास वाढीचा जो दर आहे तो थोडासा घसरलेला आहे. अशा वेळी सरकारला जर खरोखर आपल्याला जगात तिसऱ्या क्रमांकावरचा देश बनवायचा असेल तर करदात्यांना थोडासा दिलासा देऊन त्या मार्गाने मागणी वाढेल, कारण जेव्हा आपला कर वाचतो तेव्हा आपल्या हातात जास्त पैसे राहतात, आपण खर्च त्यातला काही पोर्शन करतो. अशा वेळी मागणी वाढते, वस्तू उत्पादकांना मालाला उठाव येतो आणि अर्थात देशाचा विकास होतो. अर्थात मी आधी म्हटल्याप्रमाणे कदाचित ह्याचा किती परिणाम होईल आणि आपलं सरकार या बाबतीत किती करदात्यांना दिलासा देईल हे याबाबत आत्ताही माझ्या मनातही साशंकता आहे. परंतु अजून महिनाभर आहे अर्थसंकल्पाला, आपण आपल्या आशा पल्लवीत ठेवायला काहीच हरकत नाही.
नक्की. धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आणि जसं गोखले सरांनी सांगितलं की आशा पल्लवित आहेत आणि त्या आशा आकांक्षा येणाऱ्या वर्षामध्ये पूर्ण होत करदात्यांना एक मोठासा दिलासा मिळावा ही सगळ्यांचीच प्रार्थना आहे. या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.